Jijau Gyan Mandir आणि ज्युनियर कॉलेज, पळसखेड भट, रायपूर, म्हसला खुर्द. नर्सरी ते 12वी, कला, वाणिज्य, विज्ञान, crop science, abacus, NEET, JEE class. प्रवेश देणे सुरू. आजच आपला प्रवेश निश्चित करा. संपर्क 9673862687, 7498712198.
बोगस बियाण्यांच्या तपासणीसाठी मोहीम. त्रुटींमुळे 52 बियाण्यांची विक्री बंद करण्याचे कृषी विभागाचे आदेश. जिल्ह्यातील शेतकऱ्यांना खरीप हंगाम 2024 मध्ये दर्जेदार बियाणे, रासायनिक खते मिळावे, तसेच त्यांची बोगस बियाणांपासून फसवणूक होणार नाही यासाठी कृषी विभाग आणि जिल्हा परिषद यांच्याकडून प्रयत्न करण्यात येत आहे. बियाणे, खते निरीक्षक यांच्याकडून मोहीम स्वरूपात प्रत्येक तालुक्यातील कृषी सेवा केंद्र तपासणी करण्यात येत आहे. कृषी केंद्रामध्ये उपलब्ध असलेल्या बी बियाणे आणि रासायनिक खतांचे नमुने घेऊन प्रयोगशाळेमध्ये विश्लेषणासाठी सादर करण्यात येत आहेत. आजपर्यंत जिल्ह्यातील निरीक्षकांनी बियाणांचे एकूण 163 नमुने, रासायनिक खताचे 45 नमुने व कीटकनाशकांचे 9 नमुने प्रयोगशाळेत विश्लेषणासाठी सादर करण्यात आले आहेत. कृषी केंद्रामध्ये तपासणी करताना बियाण्यांबाबत त्रुटी आढळून आल्यामुळे जिल्ह्यातील 52 बियाण्यांची विक्री बंद करण्याचे आदेश देण्यात आले आहेत. तसेच 4 रासायनिक खतांची विक्री बंद आदेश देण्यात आले आहेत. बियाणे खतांबाबत तक्रारी असल्यास तालुका कृषी अधिकारी आणि पंचायत समिती कृषी अधिकारी यांच्याशी संपर्क साधावा असे आवाहन जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी मनोजकुमार ढगे यांनी केले आहे.